आ जबरदस्त, म्हणजे त्याच्यापेक्षाही वर बुवा जातात, म्हणजे ती सुद्धा एक ईश्वरी देण आहे त्यांना. पण बुवा वर लावताना तेवढा आनंद नाही मिळायचो, पण खाली लावून बघा, वरचे वर तर वरचे वर, म्हणजे लिहून घ्या, वर लावण्यात मजा नाही. बरं बुवा, मी थूक लावण्यापेक्षा बुवा तुम्ही मगाशीच बोललात की कुडाळ तालुका म्हटल्यानंतर भजनाची पंढरी, कारण खरे भजन खरे गायक आमच्यापेक्षाही सुंदर गाणारे या कुडाळ तालुक्यामध्ये आत्ता गाणारे आहेत, आत्ता इथे आलेले आहेत. हा, आता त्याच्यामुळे बुवा एकापेक्षा एक आहे, आम्ही कायच नाही, कितीतरी पटीने सुंदर आमच्यापेक्षाही आवाज लावतात ते बुवा. देखो हा? याच कुडाळ तालुक्यामध्ये बुवा माझ्या माहितीप्रमाणे या गोवेरी गावातच त्रेसष्ट बुवा, त्रेसष्ट म्हणजे विचार करा, गोवेरी गावात त्रेसष्ट म्हणजे कुडाळ तालुक्यात किती असतील. कैलासवासी भजन सम्राट कृष्णा पवार बुवा, बुवा आजही त्या ताकदीने गाणं त्यांचं मनापासून ऐकलं जातं, कारण कृष्णा पवार म्हणजे कृष्णा पवार पुन्हा होणे नाही, नाही होणार परत, नाही का. संदीप लोके बुवा पुन्हा होणे नाही, नाही होणार बुवा. परमेश्वराने प्रत्येकाला आपापल्या जागेवर ठेवलेलं आहे. माझी जागा तुम्ही घेऊ शकत नाही, तुमची जागा मी घेऊ शकत नाही. भगवंताने आपापल्या जागेवर ठेवलेलं आहे. तुम्ही वर लावता, मी खाली लावतो, हाच फरक आहे. म्हणून बुवा मनापासून तुम्हाला धन्यवाद. भजन सुंदर केलं तुम्ही. जपताल दहा मात्रा, त्रिताल सोळा मात्रा, बारा मात्रा चौताल, सात मात्रा केरवा, त्याच्यानंतर एक ताल गायलात तुम्ही सहा मात्रा, जबरदस्त, म्हणजे मात्राच मात्रा, धन्यवाद, मात्राच मात्रा, जबरदस्त. आणि योगेश काय म्हणजे जबरदस्त योगेश आणि तुमचं कॉम्बिनेशन हे खयो घसारतात, पण तुम्ही हाणताच रे जाग्यावर, त्याच्याबद्दल धन्यवाद. राहता राहिला मुद्दा बुवा, तुम्ही जेवढे बोलणार ना तेवढंच मी बोलणार, त्याच्यावर नाही बोलणार, कारण मी मगाशीच सांगितलं आमचं जे काय आहे ते भजनाच्या माध्यमात. आता मायबाप रसिकातून कोणतरी बोलतोय, कारण डबल बारी म्हटल्यानंतर हौशे नवशे गवशे येतात, हा बघ असे पण येतात भया. आता त्याच्यातलं थंय एक माणूस बोलत होतो, तबलजी बोला नको. मी काय म्हणते बुवा, माझो तबलजी मी पैसे देतले, माझ्या खर्चानं मी ते का आणलंय, तुमका काय वडीत यो, मी त्या काय झाकीर म्हणणार उस्ताद अल्ला राखा खान म्हणन मी.
हे तुका मी काय हो म्हणे राहत रात्री तो वयाचा घ्यायचा, ती फुला होती. कारण या पोरगो होणार वा उगाच त्याका भजना जाऊन बस येत नाही ना, वाजव तू काय चुकला तरी चालत. आज ना उद्या सुधरान पुढे नाव कमवतो. एकदा टाळ्या वाजवा मग, होय की नाही? त्याचो बिमोड करायचा नाही, म्हणजे त्याच्या मनात घालून दिल्यान, बघ तुझो अपमान केल्यान, उद्यापासून येऊचो नाही. अरे वारे चांडाळानो, हा म्हणजे सोन्यासारखो संसार चाललो त्याच्यात वीस कालवायचा. मग असू दे. दुसरी एक गोष्ट बुवा म्हणाले, बुवा म्युझिक ऐका, म्युझिक तुम्ही ऐका, मी कसं वाजवतो आणि ते बघा, तुम्हाला पाठवतो व्हिडिओ, जसो काय यो संगीतकार मोठो यो बस. होय हा पेटवतोय, तू मागसून धगवत राहा. बुवा हे जे तुम्ही म्युझिक वाजवता ना, प्रयत्न तुमचे छान आहेत, तुमच्या म्युझिकला आम्ही नाव नाही ठेवणार. बुवा छान आपलातून वाजवतात. प्रत्येकाची एक लटक आहे, त्याच्यामध्ये पहिलं तो गे काऊ कोकत आहे, मी ते वाजवायचो म्युझिक जवळजवळ पंधरा वर्षापूर्वी, हे सगळ्या लोकांना माहिती आहे. आणि त्याच्यातला पीस कसा आहे तो जरा नीट ऐका, अंडरस्टँड. त्याच्यातला पीस पीस हा पहिलं तो गे काऊ कोकता, शकून गे माहे सांगता, आ, उड उड रे काऊ तुझे सोन्यान मडवीन बाऊ, उड रे उड रे उड रे उड उड रे काऊ. असं आहे ते. काय हो आपला काय का काय का या कुडाळ तालुका आहे हो, हे काय म्हणतात थूक लावणार, मेड इन गोवेरी. अरे जिथे विषय गंभीर तिथे हे गोवेरीचे मायबाप रसिक खंबीर आहेत बुवा. कारण हे जी सन्मानाची खुर्ची तुम्हाला आज मिळाली, आम्हाला मिळाली, त्याचं कारण चौथी वेळ विनोद चव्हाण बुवा आणि लोके बुवा इथे येतात, म्हणजे कुठेतरी लोकांना आमच्याबद्दल आस्था, प्रेम आणि आपुलकी आहे म्हणूनच बोलवतात ना. काय बुवा नाही बोलवतात की नाही बुवा? तुमच्याकडे सुद्धा, माझ्याकडे काहीतरी हा, तुमच्याकडे काहीतरी हा, तुमच्याकडे हा तर माझ्याकडे नाही हा, माझ्याकडे हा तर तुमच्याकडे नाही हा, ठराविक गोष्टी सोडून म्हणजे काय हो वाचतात हे खळं वाटले हे बघा.
तर बघा, मायबाप रसिक यांचा चेहरा नेहमी हसत ठेवायचा. आणि मी मगाशी सांगितलं बुवा, हसत मुखाने बारी. यूट्यूब चॅनलला, यूट्यूब चॅनलवाले, मी कधी तुमच्यावर बंधन घातलंय? माझा दाखवू नको, तुमच्यावर मी माझा बंधन आहे, मी आज तुम्हाला परमिशन देत आहे. केदो मोठो यो परमिशन देत आहे बुवांचा ना हातापायाचे काढीन पोटभट वाढी. आणि मगाशी त्या श्लोक गायले, प्रार्थना ती जबरदस्त बुवा, मला लय आवडली, लिहून घ्या तुम्ही. या कुंदेन तू तुषार हार धवला, त्या शब्दावर कशाक जोर देऊ का इतको? बरा एकदा ना योगे तीन वेळा त्या माणसाला म्हटलं धवला धवला, तर काय लोकांका काय वेगळा म्हणायचा? दा झाला बुवा. लोक आजकाल लय हुशार झाली आहेत. यूट्यूब चॅनलवाले तुम्हाला फुल परमिशन, मी कधी बंधन आणलेलं का दाखवू नका म्हणून. या माणसाने आज परमिशन दिलेलं आहे. पाच वर्षानंतर, किती वर्ष बुवा? एक वर्ष. एक वर्षानंतर केवढं तुमचं नुकसान झालं, ते नुकसान भरपाई भरून कोण देणार? जसे काय तुम्ही उपाशी मेला ह्याच्याशिवाय. अरे काय भुला माया हे का म्हणून मागा सांगा तुम्ही. हे अहंकार झालो माझा, दाखवायचा नाही काय ना, तू दाखवलंस तर बघतले काय त्याच्यात विशेष काय नाही. ओ फक्त माझी विनंती आहे तुम्हाला दो यूट्यूब चॅनलवाल्यांना, एखादा शब्द आपण माणूस आहोत, चुकतो आहोत, कदाचित बोलताना घसरलो आपण, कारण ही जिबली आहे, बत्तीस दाताचं बंधन या जिबले का कुठेतरी ती वळवळतलीच, जराशी सराकली तर नेमक्यात तुम्ही दाखवू नको. जा सराकला तर बाजू करा, जा चांगला तर पुढे दाखवा. कारण माझं सिंधुदुर्ग जिल्हा भजनी क्षेत्रामध्ये जगात एक नंबर हा माझा सिंधुदुर्ग जिल्हा आहे. म्हणून हे चांगलं भजन लोकेबुवांची ते म्युझिक टाका, लोक ऐकन कंटाळलेले ता टाका, माझा म्युझिक टाका, बारा मात्रा लोकेबुवांचा एक ताल जपताल टाका, मोगरा फुलेला टाका, या कुंदेन तू तुषार आल टाका. हो काय आहे बुवा, कमी वेळेमध्ये रूपाचा अभंग या ठिकाणी घेणार आहे. तत्पूर्वी बुवा तुमच्यासाठी गाणं म्हणतो, कारण मला तुम्ही खूप आवडता बुवा. I love you खरोखरच. मी देवाशपथ पण काय आहे माहिती आहे, अगोदर जर तुम्ही भेटला असता तर जेवण
हॅलो.
काय ना, आज बारी फक्त माझी आणि यांचीच आहे, पक्वाची आशा करू नको. त्या चमड्यात माईक घुसवलंच तर पाहिजे हा मॉनिटरमध्ये.
तू खडवायला उंबऱ्यासारखा, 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 तू खडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा. म्हणून बुवा तुमच्या आमची मित्रत्वाचं नातं हे अबाधित परमेश्वराने शेवटच्या श्वासापर्यंत ठेवावं. डबल बारी आहे विरंगुळा म्हणून आम्ही बोलतो बुवा, मनात काय नसतं. म्हणून तुम्हाला धन्यवाद देतो. या मायबाप रसिकांसाठी एवढंच सांगू इच्छितो की शून्यातून गेलं शून्य, शून्यातून गेलं शून्य, उत्तर राहिलं शून्य, आणि मायबाप रसिक तुमच्यासारखे आम्हाला मिळणं हेच आमचं पुण्य, हेच आमचं पुण्य, हेच आमचं पुण्य आहे. रूपाचा अभंग घेऊया बुवा. पूर्ण माझे भजन मंडळ त्या सगळ्या संच आहे याच्यासाठी माझ्या सहित हा सगळा संचय आहे, कारण ह्या ह्याच्यावरच माणूस जगता हो. भगवंतान बुवा तुमका काय आमका काय या पोट दिलेला, पण माणसाला स्वार्थ असू नये. या पोटासाठी सगळा चालला, ईदभर पोटासाठी आणि हे सगळं चालला त्याच्यासाठी चालला. हे पाचशे एक रुपयाचं बक्षीस अं, कोणी दिलं? सन्माननीय एक उत्कृष्ट भजनाचे जाणकार, पेटीचे जाणकार, पकवाज वादक, तबला वादक गोसावी साहेब आमचे, ज्यांना आम्ही गुरुस्थानी मानतो, त्यांच्याकडनं हे पाचशे एक रुपये या माझ्या मंडळासाठी आलेले आहेत. लाख लाख धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बुवा एकाची चिठ्ठी आली आहे, पण मी आता ते बोलणार नाही. त्यांनी चिठ्ठी दिली आहे की बुवा जशी कुडाळात बारी केलात कुडाळात तशी करा, म्हणजे तुमची तिरंगी आमची बारी होती. असू दे बुवा, जरा मी खाली आवाज कसा लावतो जरा बघा, जसं तुम्ही वर करता तसे प्रयत्न करूया. जरा खाली लावतोय बघा जरा, हो, एकदम नाही खाली लावतो, सावकाश लावतो. काय खोळावलो इतके फास्ट लावू, सावकाश लाव. सारमबधप धाप मगरे. माऊली, ओ माऊली, साऊंड आता बरोबर जागेरीला काहीतरी आडमेळ होतो तो गेलो, हा परत इलो जातलो. तुम्हाला लाख लाख धन्यवाद. I love you. परत ते म्हणणार I love two, I love three, I love five म्हटल्यान का नाकार द्यायचो पाय. हा मगाशी जी फुगडी गाय घातली ना भाऊ माऊली, खरं सांगतो माऊली, मगाशी जी फुगडी घातली, फुगडी इथल्या महिला मंडळ फुगडी घालत होती, स्पर्धा टाईप म्हणजे जसं काय कॉम्पिटिशन जबरदस्त. शेवटी आठ नऊ बायकामधून दोनच बायका राहिला बुवा, एवढी टप फुगडी जबरदस्त. एक अशी बिचारी माऊली कडकीशी होती, एक कडकीची होती आणि एक अशी धबधबती होती माझ्यासारखी, पण ती कडकी ऐकली नाही देवा शपथ बुवा, नंबर सोडला नाही तिनं, तुमच्यासारखीच होती. निशेष जाड्या पा माका माहित माका म्हणतो निशेष जाड्या पा, अरे खातय तर माका वसता आणि तुका खातय तर तुका पिसता. हा म्हणून बुवा बघा, त्या महिलांनी एवढे फुगडी सुंदर घातली जबरदस्त, आणि त्या फुगडीतला गीत माका आवडला. एक मिनिट बुवा, त्या फुगडीतला गीत माका आवडला. ते म्हणत होते ना, खोक्यात खोके पन्नास खोके, खोक्यात खोके पन्नास खोके, डोके बुवांचे फिरले डोके, खोक्यात खोके. जबर त्या माझ्यातर्फे घातलंय, त्यांनी मनाक नाही का खुळावली ती. बघा धाप होय ना खयची? हा माऊली, आयोजक आहेत ना माऊली, माझी विनंती आहे, थोडासा वेळ लागेल पण ह्या इथे ना ते हॅलोजन लावलेत ना पुढे, असं वाटतं की धागात बसल्यासारखे, म्हणजे असं तर तो लोकेबुवांका गरम होता, तो बैलजींका गरम होता, मग त्याचे जरा तो पडतो जरा खाली येता का बघा जरा, तोपर्यंत काढा खाली घसरावा त्याका, म्हणजे लोकेबुवा तिकडे दिसतील. जरा विनंती हा माऊली, मग गरम होणार होणार नाही जरा. धाव प धाव प मगरे सा नि ध पद सा नि सा धाव प मगरे गरे सा नि सा. बुवा ओ बुवा, एकदा प्रयत्न करा फक्त असं. हा कुठे प्रयत्न करा, येतला, माका विश्वास आहे येतला आणि तुम्ही जाणार, मला गॅरंटी आहे बुवा. सा नि ध पद प ग म प ग म रे. हे लागा कोण आवाज ज्याचो हय लागलो, ज्यांना खाली लावल्या बुवा तो वर शंभर टक्के लावणार. जबरदस्त आवाज, आवाज रूपाचा अभंग नवीन रूपावली आहे बघा बुवा, बघा. रूपी गुंतले लोचन, बुवांचा मस्त आवडला मग आता गाणं. मोगरा हा मदनी द मरे मरे नी ध सा सारे मरे मद मदनी धनी सारे मरे अरे मरे नी ध सा नि ध मरे रे मध मरे मरे नी ध मोगरा फुलला मोगरा फुलला मोगरा फुलला मोगरा फुलला.
मोगरा फुलला, मोगरा मावळला, मोगरा मावळला. बर. रूपी गुंतले लोचन, रूपी हा कोला पाहिजे. बघा, या रघुनाथ महाराजांची एवढी पुण्याई आहे आणि त्यांचं पुण्यस्मरण पुण्यतिथी होते. रोज पाऊस लागतो, रोज पाऊस, पण आजचा दिवसाला आज हा कार्यक्रम, एवढी गर्दी एवढी जमलेली आहे, पण एक थेंब सुद्धा नाही. ही किमया सुद्धा कोणाची आहे? या महाराजांची. एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी, नाही का? रूपी रूपी गुंतले लोचन, रूपी गुंतले लोचन, ग ग ग ग सा सा नि ध पद सा नि ध पद ग प रे ग सा नि ध पद रे सा. रूपी गुंतले लोचन, पाही स्थिरावले, पाही स्थिरावले मन, पाही स्थिरावले मन. साधना धातुना धा. रूपी गुंतले लोचन, रूपी गुंतले लोचन, रूपी गुंतले लोचन, पाही स्थिरावले. देह भाव अर्पणा, देह तुझ पाहता विठ्ठला, क्या बात है. तुझ पाहता विठ्ठला, रूपी गुंतले लोचन.
रूपी गुंतले लोचन, पाहिली श्रीराम. कळोने दी सुख दुःख, कळोने दी सुख दुःख. गबधनी द गबधनी धनी दा नि द नि प द ग प ध नि द नि ध नि द प ग प द प ग प ग प ग ग प ध नि द ग प ध नि द ग प ध कळोने दी. ओ स्पर्श होता तुझा विसरलो भान मी, स्पर्श होता तुझा विसरलो भान मी, धुंद श्वासाची. ओ कळोने दी सुख दुःख, तान हरपली भूक, रूपी गुंतले लोचन, रूपी गुंतले लोचन, पाहिली श्रीराम. ओ तुका म्हणे नोहे पडती, आ आ भावंतरीचे हळवे, भावंतरीचे हळवे, भावंतरीचे हळवे जसे जुई फूल, भावंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भुलले, तुझे वाजे सूर भरवले तुझे नाम वाजे, सूर भरवले तुझे नाम वाजे. नको झांज चिपळ्या विन नको भिन्न राग. सारे रे सारे ग प ध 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 रे सा सा नि ध प ध ग प रे ग सा नि ध सा. स्वये श्री राम प्रभु ऐकती, स्वये श्री राम प्रभु ऐकती कुशल रामायण. ओ तुका म्हणे तुझ्या दर्शने मागुती, तुझ्या दर्शने विठ्ठला माय बापा विठ्ठला. पंक होती चौडी हाती रे रतिया पांडुरा, पंक होती चौडी हाती रे रतिया पांडुरा. ओ तुका तुझ्या दर्शने मागुती, रूपी गुंतले लोचन, रूपी गुंतले लोचन, माझी श्रीरावले मन, माझी श्रीरावले मन, माझी श्रीरावले मन, श्रीरावले मन, श्रीराम मन. धन्यवाद, धन्यवाद.